श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वामींची सेवा करत असतो, स्वामींची उपासना करत असतो. पण जर आपण या पद्धतीने स्वामींची सेवा, स्वामींची उपासना केली तर आपल्याला लवकरच या सेवेचे फळ मिळेल. स्वामींची सेवा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्या मनात हा भाव निर्माण झाला पाहिजे की स्वामी आपले मायबाप आहेत, स्वामी आपले गुरु आहेत, स्वामी आपले सर्वस्व आहेत. आपण आपल्या मुलाबाळांना देखील या स्वामींच्या सेवेची सवय लावली पाहिजे. स्वामींच्या सेवेत कसं बसायचं, स्वामींची सेवा कशी करायची, तसेच स्वामींची सेवा केल्याने आपल्याला स्वामी कसे आशीर्वाद देतात याबद्दल आपण आपल्या मुलांना शिकवले पाहिजे. तसेच आपल्या घरातील किंवा आजूबाजूच्या लोकांना देखील आपण स्वामी सेवेबद्दल सांगितले पाहिजे. म्हणजे असा विषय नाही की आपण स्वामी सेवेचा प्रचार करायचा आहे, तर प्रचार करायचा असा विषय नसून आपण प्रत्येकाला एका विशिष्ट संकटातून सोडवण्याचा मार्ग स्वामी दाखवतात. त्यामुळे आपण इतरांना देखील स्वामी सेवेत आणायचं आहे किंवा स्वामींची सेवा कसं करायचं आहे याबद्दल सांगितलं तरी चालू शकते. पण हे महत्त्वाचं काम करायचं आहे की स्वामी सेवा कशी केली पाहिजे हे आपण स्वतः जाणून घेतलं पाहिजे. आपण आता पाहूया स्वामी सेवा कशी करायची. तर सर्वात प्रथम स्वामी सेवा करताना आपण आपल्या कुलदैवतेचं स्मरण करावं. आपण आपली स्थानदेवता, ग्रामदेवता यांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर वास्तुदेवतेचं स्मरण करायचं आहे. कारण जेव्हा आपण ज्यावेळेस काही गोष्टी करत असतो त्यावेळेस आपण काही ना काही गोष्टी आपण नकळत चुकत असतो, त्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागतात. मग आपण आता पाहूया की सर्वात प्रथम स्वामी सेवा करताना आपण काय करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण स्वामी सेवा करतो त्याप्रमाणे इतर काही गोष्टी देखील आपल्याला स्वामींच्या सेवेच्या आधी करायच्या आहेत. स्वामींच्या सेवेच्या आधी आपल्याला हे काही बोलायचं आहे. तर आपण स्वामींची सेवा करण्यापूर्वी श्री कुलदैवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः, ओम श्री स्थानदेवताय नमः आपण हे कोणतीही सेवा करण्यापूर्वी म्हणायचंच आहे. हे म्हणून ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो त्यावेळेस स्वामींची सेवा सुरुवात करताना ओम श्री गणेशाय नमः असं म्हणून स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. मग आपण आता पाहूयात की स्वामी सेवेत सर्वप्रथम काय येते. स्वामींच्या सेवेत सर्वात प्रथम येते ते म्हणजे स्वामींचे स्तवन. स्वामींचे स्तवन खूप लोक वेगवेगळ्या प्रकारे म्हणतात. स्वामींचे स्तवन हे खूप वेगवेगळ्या प्रकारचं आहे. केंद्रातील लोकांचं स्वामी स्तवन वेगळं आहे की आणि पूर्वापार चालत आलेलं स्वामी स्तवन वेगळं आहे. काही वेळेस असं होतं की काही व्यक्तींना वेळ नसतो, त्यामुळे जे काही मोठे स्तवन आहे ते म्हणू शकत नाहीत, त्यामुळे लहान स्तवन आहे ते देखील आपण म्हणू शकतो.
मोठमोठे स्तवन आहेत ते म्हणावेच, पण ज्यांना कमी वेळ आहे त्यांनी लहान स्तवन म्हटलं तरी चालेल. त्यानंतर ना स्वामींची मानस पूजा कशी करायची हे आपण पाहूया. आंघोळ केल्यानंतर एका ठिकाणी बसून अगदी डोळे मिटून बसून मानस पूजा करायची आहे, अगदी मनापासून करायची आहे. स्वामींना डोळ्यासमोर ठेवून आपण त्यांना आंघोळ घालतोय, आपण त्यांना अष्टगंध लावतोय, आपण त्यांना हार फुलं अर्पण करतोय, आपण त्यांना अभिषेक करतोय, आपण त्यांना सजवतोय. या गोष्टी आपण फक्त डोळ्यासमोर आणायच्या आहेत. आपण ती कृती करतो आहे अशी ही कृती मनात आणायची आहे. आता मैत्रिणींनो, मानस पूजा म्हणजेच मनातल्या मनात केली जाणारी पूजा असं म्हटलं जातं. आपण स्वामींसाठी जे काही करतो आहे ते सर्व मनात निर्माण करायचे आहे, म्हणजेच मानस पूजा करायची आहे. यामुळे काय होतं की आपण स्वामींजवळ पोहोचतो, आपलं स्वामींशी नातं निर्माण होतं, आपण स्वामींशी कनेक्ट होऊ लागतो. स्वामी आपल्याला प्रत्येक गोष्टीत पूर्वसूचना द्यायला चालू करतात. आपल्याला स्वतःला याची अनुभूती येते. आपण जे काही बोलतो ते खरं व्हायला लागलंय अशी जाणीव होऊ लागते. तर आपण आता पाहूयात की आपण जर मनापासून स्वामींची पूजा करू तेव्हा या गोष्टी आपल्याला आपोआप घडू लागतात. या मानसपूजेमुळे आपल्याला आयुष्यात, वागण्यात, बोलण्यात, परिस्थितीत, आपल्या घरातील वातावरणात नक्कीच बदल झालेले दिसून येतात. फक्त एवढंच करायचं आहे की आपण ही पूजा अगदी मनोभावे, मनापासून अगदी श्रद्धेने करायची आहे, तरच हे बदल आपल्याला नक्कीच दिसून येतील. आता मैत्रिणींनो, ही झाली मानस पूजा. यानंतर येत आहे की यानंतर आपल्याला घ्यायचं आहे की स्वामी चरित्रांचे 3 अध्याय. समजा काहींना 3 अध्याय जमत नसतील तर त्यांनी 1 अध्याय वाचावा, पण नक्की 1 अध्याय हा अगदी मनापासून वाचावा. त्यानंतर ना आपण आता पाहणार आहोत त्यानंतरची पूजा म्हणजेच तारक मंत्र. तर मैत्रिणींनो, आपल्याला जर वेळ असेल तर आपण हा तारक मंत्र 11 वेळा जरूर म्हणावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी 11 वेळा हा मंत्र म्हणावाच, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान 1 वेळा तरी हा मंत्र मनोभावे म्हणावा आणि एका ठिकाणी बसून म्हणावा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस एका ठिकाणी बसून पूजा करतो किंवा मंत्र म्हणतो तर या बैठकीला खूप महत्त्व असतं, त्या आसनाला खूप महत्त्व असतं. आपण ज्या आसनावर बसून पूजा करतो, उपासना करतो, तर त्या आसनाला ती शक्ती प्राप्त होते. आपले आसन देखील फार पवित्र आणि पूजनीय असते. कधीही या आसनावर बसण्याआधी आपण त्या आसनाला नमस्कार करावा आणि त्याचे आशीर्वाद घ्यावेत. आपण ज्या आसनावर बसणार आहोत त्या आसनांची संमती घ्यावी आणि मग त्यावर आपण बसावं. आपण हे जे काही आसन वापरतो ते अगदी महत्त्वाचे असते. आपण सेवेला जेवढं महत्त्व देतो तेवढंच आपण आसनाला देखील महत्त्व देणं गरजेचं आहे. आपण आपल्याला सेवा करण्यासाठी आसन नेहमी आपल्याला सपोर्ट करत असते, म्हणून सेवे एवढेच आसनाला देखील महत्त्व आहे. तर आता तारक मंत्र झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे की तारक मंत्र झाल्यावर आपल्याला स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप करण्याचे फायदे भरपूर आहेत. जेव्हा आपण 11 माळी जप करतो तेव्हा आपल्याला पूर्ण आयुष्याचा संचय असतो, त्याच्यामध्ये हा संचय पूर्णपणे काउंट होतो. तर त्यात आपण शेवटची माळ फक्त म्हणजेच 11वी माळ फक्त स्वतःसाठी जपत असतो आणि बाकी 10 माळी आपण आपल्या आयुष्याचे काही लेखेजोखे असतात त्यासाठीचा आपल्या इतर माळी जप जात काउंट होतो. 11 माळी नाही जमला तर मैत्रिणींनो किमान एक माळ जप तरी मी नेहमी सांगते त्याप्रमाणेच अगदी मनोभावे श्रद्धेने हा जप आपल्याला करायचा आहे. या जपासाठी आपण रुद्राक्ष माळ सोडून इतर कोणतीही माळ वापरली तरी चालेल. तर रुद्राक्ष माळ ही महादेवांसाठी वापरतात, त्यामुळे आपण रुद्राक्ष माळ ही जपासाठी वापरायची नाही. तर आता कोण विचारेल की कोणती माळ वापरावी, कोणती माळ वापरावी असं काही नाही. तुळशी माळ ही अतिशय बेस्ट ठरते, पण आपल्या घरात जी माळ आहे ती माळ वापरून आपण स्वामींचा जप केला तरीसुद्धा आपल्याला स्वामी आशीर्वाद देतात. ही झाली दिवसभरात आपण स्वामींची सेवा कशी करावी. पण प्रत्येकाला हे जमेल असेच नाही, ज्याला जसे जमेल त्यानं तसं केलं तरी चालतं, पण क्रम करताना हा क्रमाने केलं तर अतिशय चांगलंच. आपण दुपारी 1 ते 4 ही वेळ सोडून आपण स्वामी सेवा करू शकतो आणि स्वामींना अर्पण करू शकतो. आणखीन एक लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे स्वामी सेवा करताना इतर कोणतीही सेवा करायची नाही, कारण प्रत्येक सेवेचे ऊर्जा ही वेगवेगळी असते. ऊर्जा ह्या मिक्स करायच्या नाहीत. तर एकाच वेळी अनेक देवांच्या सेवा केल्याने काय होते हा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर डाउनलोड केलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. म्हणजेच तुम्हाला समजेल की मी हे सांगितलं की एकाच वेळेस अनेक सेवा करायच्या नाहीत. एकाच वेळेस अनेक सेवा केल्याने काय फायदे तोटे होतात हे त्या चॅनलवरील व्हिडिओमध्ये आहे, तो तुम्ही पाहू शकता. स्वामींची मानस पूजा करताना आपण अगदी तालासुरात ही मानस पूजा केली तर स्वामींना देखील ऐकायला आवडेल आणि आपल्याला देखील समाधान मिळाले पाहिजे. म्हणजेच कोणतीही गोष्ट जर आपण तालासुरात केली तर एक वेगळाच आनंद निर्माण होतो आणि घरात देखील सकारात्मकता निर्माण होते, तसेच आनंदी वातावरण देखील निर्माण होते. कोणतीही सेवा करताना ती सेवा अगदी मनोभावे त्या सेवा समजून उमजून आणि त्या सेवेचा अर्थ समजून घेऊन.
अर्थ समजून घेऊन आपल्याला सेवा करायची आहेत. कोणतीही सेवा करताना किंवा पूजा करताना आपण ती अगदी मनोभावाने, श्रद्धेने, भक्तिभावाने आणि एकरूप होऊन पूजा करायची आहे. असं करायचं नाही की पूजा करताना आपलं लक्ष दुसरीकडं, जप करताना आपल्या मनात दुसरेच विचार, तर अशी सेवा केल्याने आपल्याला फळ प्राप्त होत नाही. सेवा अशी करायची की ती सेवा आपल्या भक्तिस्थानाला पावली पाहिजे आणि सेवा करताना नेहमी मनापासून केली पाहिजे. एका ठिकाणी बसून सातत्य ठेवून आपण सेवा केली पाहिजे. तर मैत्रिणी, अशा प्रकारे आपण स्वामींची सेवा करून पहाच. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. स्वामी आपल्याला भरपूर आशीर्वाद देवोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.